सकाळी आठ वाजता सुमारास जळगाव कारागृहाचे अधीक्षक श्री वांडेकर यांचा आमच्या मोबाईलवरून फोनवरती फोन आला होता व त्यांनी आम्हाला असं सांगितलं की कारागृहामध्ये दोन कैद्यांमध्ये मारामारी झाली आणि त्यातल्या एका कैद्याने दुसऱ्या कैद्याला काहीतरी धारदार आहेत त्यांनी मानेवर त्यांनी छातीवरती वार करून त्याला जखमी केलेला आहे आणि हॉस्पिटलला त्याला सिव्हिल हॉस्पिटलला दाखल केलेला आहे दरम्यान ज्या काळात तो मरण पावलेला आहे तरी ताबडतोब पोलीसमध्ये पाठवा हे त्यांनी आम्हाला कळू नये आम्ही ताब्यात स्वतः पोलीस कारागृहामध्ये पोहोचलो त्यावेळेस माहिती घेता असं समजलं की आ, सेपरेट बऱ्या क्रमांक चार या ठिकाणी मयक मोहसिन अजगर खान वय सगळी हा भोसावळ राहणार आहे आणि त्याच्यासोबतच त्याचा दुसरा दुसरा साथीदार जो आहे शेख आरोपी शेखर शेखर हिरालाल मोगे असे दोघं जण क्रमांक तीन आणि चार मध्ये राहतात आणि त्यांच्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून थोडेसे वादविवाद होते आणि त्याची त्याच्याबद्दल नाराजी होती त्यातनं सकाळी त्यांनी आठ वाजताच्या सुमारास मोहसिनला म्हणजे मय त्याला त्याच्या डायरेक्ट मध्ये जाऊन तातडीने वार करून त्याला जखमी केली आणि त्याच्यामध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे आणि सदर प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे आणि लवकरात लवकर आम्ही सदर प्रकरणामध्ये आरोपीला ताब्यात घेऊन तिथं तपास करून कोर्टामध्ये दोषारोपत्र पाठवण्याची तज ठेवत आहोत रेकॉर्ड चेक केलेला असता भुसावळ शहर पोलीस स्टेशनला सन दोन हजार एकोणीस मध्ये एक गुन्हा दाखल आहे सीआर नंबर दोनशे बावीस एकोणीस कुलकरी हम्प्या उर्फ बाबूराव खरात एक, एक नामकीन गुंडा होता आणि त्याच्यासोबत आणखी काही जणांच्या मर्डरमध्ये या संखित आरोपींचा सहभाग असल्याची माहिती आहे आणि संदर्भात गुन्हा पण दाखल झालेला आणि मान्य न्यायालयाच्या आदेशाने सध्या सर्व आरोपी हे सबगीरला अंडर ट्रायल त्यांच्यावरती केस चालू आहे तर आपण पोलीस निरीक्षक राकेश मानगावकर